दिनांक सहा ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आर्ट ऑफ लिव्हिंग या जागतिक संस्थेमार्फत हॅपीनेस प्रोग्रामचे आयोजन कळंब येथे करण्यात आले होते. तणावमुक्त व आनंदी जीवन कसे जगावे हे या हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवले जाते. पंधरापेक्षाही जास्त कळंबकरांनी या हॅपीनेस प्रोग्राममध्ये आपला सहभाग नोंदवला.
सहा तारखेपासून अकरापर्यंत आपण हा जो योग प्राणायाम केला, आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे जीवन जगण्याची कला जी आपण शिकलो, या सहा दिवसामध्ये आपण जीवनाविषयी बरंचसं सकारात्मक जे काय असतं ते आपण शिकू शकलो. सगळ्यात महत्त्वाचं व्यायाम, जो आपला आपण नेहमी शरीराचा व्यायाम करतो, आपण नेहमी दररोज काय करतो, शरीराचा व्यायाम करतो, हाताचा पायाचा वगैरे वगैरे करतो, परंतु मनाचा व्यायाम आपण करत नाही. या जीवन जगण्याची कला किंवा आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये मला मनाचा व्यायाम करायला शिकलं शिकवलं गेलं.
प्राणायाम, योगा आणि ध्यान या माध्यमातून जीवनातील ताणतणाव कसे कमी करता येतील हे शिकवले जाते.
पण ज्या दिवशी सुदर्शन क्रिया सरांनी घेतली आणि मनापासून ती केली, त्यावेळेस माझं शरीर काय आहे, म्हणजे मी माझ्या शरीराला पाहतोय अशी एक अनुभूती मला त्या दिवशी पहिल्यांदा आयुष्यामध्ये आली. आणि त्या दिवशी म्हणजे विश्वास वाटला किंवा हे खरं आहे की याच्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मनातला बापूंनी सांगितलं तसं अहंकार त्या दिवशी जळून खाक झाला, क्रोध क्रोधावर सुद्धा कंट्रोल आलं. पण ज्या दिवशी कोर्स केला त्या दिवशीपासून एक लक्षात आलं की आपण शांततामय जीवन कसं जगलं पाहिजे, आपण स्वतःशी कशा पद्धतीनं समजूतदारपणा घेतला पाहिजे, या गोष्टीचं मला त्या ठिकाणी अनुभव आला. आणि या पाच सहा हे सहा दिवस कसे गेले हे सुद्धा समजलं नाही.
योगासनांच्या माध्यमातून आपल्या शरीराला अधिक स्वस्थ कसे ठेवता येईल हे सुद्धा या हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवले जाते.
पण ज्या दिवशी मी पहिल्यांदी सुदर्शन क्रिया केली त्यावेळेस मला तीन चार वर्षात जेवढे काही प्रश्न होते त्या प्रश्नांचे मला डोळे झाकून उत्तर भेटले. मला ते कोणाला सांगायची पण गरज नव्हती. आणि सुदर्शन क्रिया केल्यानंतर माझी मेडिटेशनची जी मी ज्या लेवलला जायचो त्याच्यापेक्षा मी आता दहा पटीने लेवलला जास्त जातो.
आजपर्यंत आजपर्यंत आम्ही कालपर्यंत भूतकाळात जगत होतो, वर्तमान काय आहे आणि आपण काय आहे ते काहीच नाही, दुसरं कोण काय म्हणून ह्याच्यामध्येच कंटिन्यू गुरफटून होतो. कंटिन्यू म्हणजे गुरफटून न जाण्यापेक्षा ह्याच्यापेक्षा आपण पुढे काहीतरी करू शकतो आणि दुसऱ्यांना बी आनंद देऊ शकतो, हे मला या चार दिवसामध्ये समजलं.
ओम सूर्याय नमः.
दुपारी तीनच्या नंतर आमचा व्यवसाय हा लहान लेकरामध्ये कंटिन्यू चिड किरकिर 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 चालू असते आणि तीनच्या पुढे माझं असं होत होतं की थोडे आवाज जरी कानावर आला तर माझ्या हार्टबीट बदलायला लागायचे, चेंज व्हायचे, इरिटेबल व्हायचो, स्टाफवर ओरडायचो. पण ह्या तीन चार दिवसामध्ये मी संध्याकाळचे नऊ जरी वाजले तरी जसा सकाळी आलतो तसं संध्याकाळी जाता नाही आणि स्माईल चेहऱ्यावरती आहे. संध्याकाळी घरी गेलो, लेकरं माझ्याकडे पळत आले तर मला थोडंसं बसावं बाजूला असं वाटायचं. आता मी उचलून घेऊन त्यांना बाहेर घेऊन जाते. म्हणजे एवढं ड्रास्टिक चेंज आहे माझ्यामध्ये.
विविध गेम्स, टेक्निक्स यांच्या माध्यमातून आपल्यातला आत्मविश्वास कसा वाढवता येईल हे सुद्धा या हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवले जाते.
लाईफ में आके अगर आर्ट ऑफ लिव्हिंग का कोर्स नहीं किया तो कुछ नहीं किया. की मला तर असं वाटतं की हे कोर्सेस आपण खेड्यापाड्यापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करायला पाहिजेत.
एकशे ऐंशीपेक्षा जास्त देशांमध्ये करोडो लोकांनी अनुभवलेली सुदर्शन क्रिया आता शिका कळंबमध्ये. दिनांक तीन ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा ते साडेआठ, डॉक्टर वर्षा कस्तुरकर यांच्या हॉस्पिटलच्या वर, ढोकी रोड, कळंब. नोंदणी करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एकशे सहासष्ट शून्य सहासष्ट एकतीस आणि चौऱ्याण्णव एकवीस शून्य शून्य वीस ब्याऐंशी या क्रमांकावर.